नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरणाऱ्या महिलांसाठी खुशखबर आहे. ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरलेले होते, आता त्या महिलांचे फॉर्म मंजूर होऊन खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा हा अनुदान वितरणाचा किंवा हप्ता वितरणाचा हा सुरू झालेला असून एकतीस ऑगस्ट पर्यंत, एकतीस ऑगस्टला नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा मोठा कार्यक्रम होणार आहे. तत्पूर्वीच आता कालपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील महिलांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये किंवा जुलै महिन्याच्या एंडिंगमध्ये फॉर्म भरलेले होते त्या महिलांचे फॉर्म मंजूर झालेले आहेत. ज्या महिलांचे फॉर्म मंजूर झालेले होते त्या महिलांनी आपलं आधार सीडिंग स्टेटस हे बँक अकाउंट बरोबर संलग्न केलेलं होतं, त्या महिलांच्या खात्यावरती पैसे हे जमा होत आहेत. जर अजूनही आपल्या बँक खात्याचं स्टेटस हे जर जोडलेलं गेलेलं नसेल आपल्या आधारशी तर आपल्या बँक अकाउंटवरती पैसे जमा होणार नाही, ते बाउन्स बॅक होतील. त्याकरता आपण आपला आधार कार्डशी आपलं बँक अकाउंट जोडून घ्या किंवा जर ते शक्य होत नसेल तर आपल्या गावातील इंडियन पोस्टमध्ये अकाउंट उघडा. आपलं बँक पोस्ट बँकमध्ये जर अकाउंट उघडलं तर कोणत्याही कागदपत्रांची पूर्तता करावी लागत नाही. आपलं अकाउंट थेट हे आधारशी जोडलं जातं आणि येणारे जे काही सरकारी योजनांचे पैसे असतात ते थेट पद्धतीने आपल्या खात्यावरती जमा होत असतात. जर अजूनही आपलं बँक सीडिंग स्टेटस व्यवस्थित दाखवत नसेल तर लवकरात लवकर पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन अकाउंट उघडा किंवा आपलं बँक अकाउंट हे आधारशी लवकर जोडून घ्या, म्हणजे आपल्याला राहिलेला मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होण्यास मदत होईल. ज्या महिलांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत लाडक्या बहीण योजनेचा दुसऱ्या टप्प्यामधील पैसे, त्याचे स्क्रीनशॉट जे आहेत ते आपल्या समोर इथे दिसत आहे. त्यामुळे कोणताही कोणीही म्हणू शकणार नाही की फेक माहिती देत आहोत. आपण जे काही देतो ते व्यवस्थितरित्या माहिती देत असतो, अपडेटेड माहिती देण्याचा आपला प्रयत्न असतो. अजूनही जर आपण लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला नसेल तर फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपल्या Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती दिलेला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे काही अपडेट आहे ते आपण वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपही नक्की जॉईन करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.